तू नेहमी तुझ्या मुलांसोबतचे काही व्हिडिओ शेअर करत असतोस, त्यांना फिरायला नेतोस वगैरे. मला तुझ्या लहानपणीचे काही गिरगावातले काही किस्से, तू आईचा बाबांचा हात पकडून खास करून जायचास आणि ते ठरलेले अड्डे होते, असे काही खास तुला आता इथे शेअर करावेसे वाटतील?
हो, अनेक गोष्टी होत्या. आमच्या इकडनं 66 नंबरची डबल डेकर बस निघायची गिरगावातनं. पैसे नसायचे, तर मग शनिवार रविवारचा प्लॅन असा असायचा की गिरगावातनं 66 नंबरची डबल डेकर बस पकडायची.
हं.
नंतर नंतर तर ते कंडक्टर काका ओळखीचे झाले होते, कारण ते फिक्स रूटवर असतात ना लोक.
हं.
तर ते जर ओळखीचे काका असले तर ते पहिल्या मजल्यावरची सगळ्यात पुढची सीट राखीव ठेवायचे की हे येणार आज संध्याकाळी, शनिवारी संध्याकाळी हे येतात कुटुंब आपल्या मुलाला घेऊन.
हं, हं. हं, हं, हं.
आणि मग पहिल्या मजल्यावर जायचं आणि पहिल्या मजल्यावर बसायचं. मग ती बस सायनपर्यंत जायची. मग त्या बसनी सायनपर्यंत फिरायचं. मग मध्ये एक विशिष्ट ठिकाणी वडापाव मिळायचा.
हं.
मग तिकडे सायनला उतरलं की तिकडे फिरायचं, वडापाव घ्यायचे दोन, मग वडापाव खायचे 2-3 वडापाव तिघांनी मिळून. मग परत पुढची 66 नंबर जेव्हा यायची अर्ध्या तासाने एक तासाने, त्याच्यात बसायचं आणि परत गिरगावात यायचं. तो ते पहिल्या मजल्यावरच्या डबल डेकरच्या बाल्कनीतल्या पहिल्या रोनी मुंबई बघणं हा आमचा विरंगुळा होता. किंवा तेव्हा चौपाटीला एस्केलेटर होत्या.
हं, हं.
आता सगळीकडे एस्केलेटर आल्या, तेव्हा आता काय अप्रूप नाही.
आहेत.
माझ्या लहानपणी चौपाटीला एस्केलेटर्स लागल्या होत्या.
हां.
तर कारण बिन पैशाचे खेळ करायचे ना, पैसे नव्हते आईवडिलांकडे.
हं, हं, हं.
तर मग मला घेऊन जायचं, या खायचं घ्यायचं बरोबर डब्यात, कारण मी खायचो नाही. मग मला एस्केलेटरवरनं असं की अबं कशी वर जाते, आपोआप कशी वर जाते, असं त्या साईडला न्यायचं, ब्रिज क्रॉस करायचा, रस्ता म्हणजे ब्रिज वर, मग या एस्केलेटरनी खाली यायचं, परत रस्ता क्रॉस करायचा, परत या एस्केलेटरनी वर जायचं.
बरोबर. हं, हो.
असं आम्ही दीड दीड दोन दोन तास फिरायचो, कारण कुठेही जायला अदरवाईज तेवढे पैसे नसायचे ना.
हं.
म्हणजे सर्कसला काय रोज नाही नेऊ शकत किंवा राणीच्या बागेत रोज नाही जाऊ शकत, कारण त्याला खर्च आहे.
बरोबर.
तर किंवा आमच्याकडे गोराराम मंदिर होतं, आहे अजूनही ते, आता चाळ तुटली, पण गोराराम मंदिर, गोराराम मंदिर वाडीतनं बाहेर पडलं की पहिलं एकीकडे गोराराम मंदिर, एकीकडे काळाराम मंदिर, म्हणजे नावच ती आहेत त्या मंदिरांची.
हं. हं. हं.
तर गोराराम मंदिराला लागून आहे ती झावबावाडी, म्हणून त्याचं नाव झावबा श्रीराम मंदिर असं आहे. पण त्या देवळात जायचं तर सकाळी तिकडे छान पक्षी यायचे, कबुतरं यायची किंवा चिमण्या यायच्या.
हं, हं.
मग त्यांच्याशी खेळत बसायचं. आई देवळात बसायची आणि बाहेर लक्ष असायचं माझ्यावर त्या देवळाच्या प्रांगणात.
हं.
मग तिकडे खेळत बसायचं त्या कबूतर, ती पक्षी उडायचे मी धावत गेलो की, मग मी परत आलो की ते परत येऊन बसायचे, कारण तर तोच खेळ होता. सो अशा गिरगावातल्या खूप डेफिनेट लगोरी खेळायचो पावसात, आबाधुबी खेळायचो, गणपतीला लोकांच्या घरी जाऊन वर्गणी मागायचो, सकाळी रस्ता झाडायला मदत करायचो, मोठी मुलं मांडव घालायची तेव्हा त्यांना सुतळच ने,
हं.
कोणाची तरी पावभाजीची प्लेटच उचलून ठेव, हे सगळं केलं. सो I think आईबाबांबरोबरच्या अशा खूप आठवणी आहेत.